श्रद्धा टपाल न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स मांडा टिटवाळ्यातील सण एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी नऊशे सोळा चे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील तसेच सोने सारण खर्चातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे दे घडवून मिळतील एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता शॉप नंबर सात आशीष अपार्टमेंट गणपती मंदिर रोड मांडा टिटवाळा पूर्व संपर्क समीर मसील कर नाईन एट किंवा नाईन सेवन झिरो टू उरणमध्ये बावीस वर्षीय तरुणीची निर्गुण हत्या प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज नराधमाला फाशीची शिक्षा ठोठावण्याची जमावाची मागणी उरण शहरातील बाजारपेठ दिवसभर बंद नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे या तरुणीवर अत्याचार करून तिची हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच नुकतेच उरणमध्ये एका तरुणीची निर्गुण हत्या करण्यात आली उरण शहरात एन आय हायस्कूलच्या जवळ राहणारी यशश्री सुरेंद्र शिंदे वय बावीस ही पंचवीस जुलै रोजी गुरुवारी सकाळी घरातून निघाली ती दुपारी दीडच्या सुमारास उरण बाजारपेठ येथे आढळून आली मात्र त्यानंतर ती कुठेही दिसली नाही मुलगी घरी न आल्याने तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला मात्र ती कुठेही आढळून आली नाही त्यानंतर मुलगी हरवली किंवा बेपत्ता झाल्याचे लक्षात येताच तिच्या कुटुंबीयांनी यशश्री शिंदे बेपत्ता असल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात दाखल केली पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या वृत्तानुसार बेपत्ता असलेल्या तरुणीच्या शोधात असलेल्या उरण पोलिसांना सव्वीस जुलै रोजी शुक्रवारी रात्रीच्या सुमारास उरण तालुक्यातील कोटनाका येथील पेट्रोल पंप येथे एका तरुणीचा मृतावस्थेत शरीर आढळला पोलिसांना मृतदेहाची ओळख तात्काळ पटली असून हो सदरचा मृतदेह पोलिसांकडून उरण येथील इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला सदर मृतदेह बेपत्ता झालेल्या शिंदे या तरुणीचा तपासात निष्पन्न झाले आहे या तरुणीच्या शरीरावर विविध ठिकाणी तीक्ष्ण हत्याराने वार करून तिची क्रूरतेने हत्या केल्याची बाब समोर आली आहे सदर घटनेची माहिती व्हॉट्सअपद्वारे सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली आहे सदर घटनेबाबत सर्व स्तरातून हळहळ व्यक्त करण्यात करण्यात येत येत असून निषेध आहे काल जुलै चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते विविध सामाजिक संस्था संघटनांचे प्रतिनिधी सदस्य विविध हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी सदस्य जागरूक नागरिकांनी इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय येथे मोठी गर्दी केली होती घडलेल्या घटनेचा सर्वांनीच जाहीर निषेध केला यशश्री शिंदे या तरुणीच्या शरीरावर नराधमाने विविध ठिकाणी वार केले आहेत त्यामुळे सुरुवातीला तरुणीच्या मृतदेहाची ओळख पटणे सुद्धा अवघड झाले होते सदर घटना प्रेम प्रकरणातून झाली असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून समोर आला आहे शिंदे हिचा खूण कशासाठी करण्यात आला या, या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील व त्यांचे सहकारी करीत आहेत या खुणातील आरोपीने तरुणीची हत्या करून उत्तर प्रदेशात पलायन केले असून हो उरण पोलीस अवघ्या काही दिवसांच्या अवधीत आरोपीला जेरबंद करतील असा विश्वास उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांनी व्यक्त केला आहे उरण मध्ये प्रकरणात प्रकरणे प्रशासनाने त्वरित कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे यशश्री शिंदेच्या बाबतीत घडलेली घटना अत्यंत निर्दयी क्रूर व निंदनीय असल्याने मानवजातीला काळीमा फासणारी घटना आहे त्यामुळे सदर दोषी नराधम आरोपीला त्वरित फाशी व्हावी अशी मागणी यशश्रीच्या कुटुंबियांनी व संतप्त झालेल्या नागरिकांनी केली आहे या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी उरण येथील इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयासमोर राजकीय सामाजिक सह सर्व स्तरातील नागरिकांसह महिलांनी मोठा जमाव केला होता या घटनेने संपूर्ण उरण तालुक्यासह मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त करण्यात येत असून उरण शहरातील व्यापारी असोसिएशनने या तरुणीच्या हत्येचा निषेध व्यक्त करीत संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवण्यात आल्याने शहरात पसरला होता माझी मुलगी निघून हत्या झालेली आहे दाऊस हे नावाच्या जिहादेने मंडळी आज आपण इथे उरणमध्ये उपस्थित आहोत हे उरणचं हॉस्पिटल आहे सरकारी हॉस्पिटल आणि इथे मुलीचे प्रोसिजर चालू आहे तिची थेट आज सापडलेली आहे आपल्या यशस्त्री शिंदे ताईची दोन हजार एकोणीसमध्ये एक एफ आय आर झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला त्याने तिला किडनॅप केलं फसवलं षडयंत्र केलं काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले ताईची केस कापली किंवा अन्य गैरगुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे इतकी राक्षसी वृत्ती म्हणजे राक्षस ही असे नव्हते राक्षस हे बलात्कारीही नव्हते तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता नंतर तो इकडे पुन्हा आला त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला टॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्गुण क्रूरतेने हत्या केलेली आहे आणि ह्याला शब्दच सुचत नाही कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत राक्षस असे नव्हते राक्षस बलात्कारी नव्हते पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ह्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतर पण ह्याच्यावर लोकांनी येऊन चपलांनी मारलं पाहिजे ह्याला आज आमच्या ताब्यात दिलं त्याला आज पण आम्ही झोडायला तयार आहोत तर माझी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की आज आपल्या चौदा चौदा वर्षाच्या मुली यांच्यासोबत पलून जात आहेत त्या जिहाद्यांसोबत यांच्या ट्रॅपमध्ये फसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी यांना मुस्लिम बनवलं जात आहे तर महाराष्ट्र सरकारला अजून किती डेटा हवा आहे लवजिहादच्या केसेसचा महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण अवैध धर्मांतरण बंदी कायदा कधी येणार अजून किती केसेस हवेत आमच्याकडे काही डेटा आहे आम्ही तुम्हाला देऊ का महाराष्ट्र सरकार कधी जागा होणार आणि महाराष्ट्र सरकार जागा होईल नाही होईल मला म्हणायचं आहे की हे हिंदू कधी जागे होणार आज आपल्या मुलींचे तुकडे होत आहेत उरणसारख्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी तर हे तुकडे होत असताना आपल्या मुली आपण तुकडे होण्यासाठी वाढवलेले आहेत का जन्माला घातलेले आहेत का आपल्या मुलींवर आपलं लक्ष आहे का ह्या सर्व प्रश्नांचे उत्तरं शोधण्यासाठी आपण कुठे ना कुठंतरी प्रबोधन करूच पण मला म्हणायचं आहे की ह्या वडिलांच्या चेहरा पहा तुम्ही या ताईवर अन्याय झालेला आहे या ताईला न्याय देण्यासाठी आणि दाऊद शेख नावाच्या या जिहाद्याला फाशी होण्यासाठी आपण सर्व उरणकर रस्त्यावर उतरले पाहिजे आणि लवकरच आपल्यापर्यंत माहिती पोचवली जाईल की ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी योग्य ती कारवाई होण्यासाठी योग्य तो प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण समस्त उरणकरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरलो पाहिजेत आणि इथे काही नरेटिव्ह सेट केले जात आहेत जेणेकरून तो काय बोलतात आजकाल ते नरेटिव्ह सेट समोर येतात म्हणजे की तो पागल आहे त्याचे मानसिक रुग्ण आहे किंवा ड्रग्ज घेत होता फलाना फलाना ढिंका असे नरेटिव्ह सेट केले जातात तर हे असले नरेटिव्ह आम्ही चालून घेणार नाही ही शुद्ध लवजिहादची घटना आहे एक हिंदू मुलीला मुस्लिम करण्यासाठी प्रेम केलं जातं आणि प्रेम फसलं प्रेमामध्ये अडथळे निर्माण झाले किंवा हत्या करायची किंवा ब्लॅकमेलिंग करायची किंवा देशाबाहेर कुठेतरी विकायचं सो कुठे ना कुठेतरी ह्या घटना लवकरच लवकर, लवकर थांबल्या पाहिजेत यासाठी महाराष्ट्रामध्ये अवैध धर्मांतरण बंदी उत्तर जे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कायदा आलेला आहे तो देखील आला पाहिजे पण माझी उरणकरांना आणि आसपास राहणाऱ्या रायगडमधील आणि नवी मुंबईमधील हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण एक जागृती करण्यासाठी आणि ह्या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी एक व्यापक आंदोलन उभं करणार आहोत आपल्यापर्यंत लवकरच माहिती येईल तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे धन्यवाद मुलगी होती आणि खून करण्यात आलं आणि कोण तिच्या घरच्यांनी मिसिंग दिल्यानंतर पोलिसांनी मिसिंग घेतली आहे आणि मारेकरी पोलिसांच्या मते ट्रेस झालेला आहे म्हणजे संशयित आरोपी ट्रेस झालेला आहे पोलीस त्याच्या मागोवावर आहेत हा अत्यंत दुर्दैव आणि घृणास्पदरित्या तिचं तिला मारण्यात आलं आहे आणि या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे पण अशा घटना होऊ नये ही समाजात काळजी घेण्याचा आणि ज्यांनी कोणी केलं आहे आता पोलिसांनी सांगितलं आहे दोन दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीचा छडा लावतायत त्यांचं आश्वासन आहे म्हणून हा सर्व जमाव समाज शांत आहे नाहीतर दोन समाजांमध्ये तेढ निर्माण न व्हावी याच्याकरता आम्ही प्रयत्न करतो आहे पण याचा अर्थ संयमाचा अर्थ हा होत नाही की सर्व हातबोल आहेत पण मुली पूर्ण पोलीस रेकॉर्ड ट्रॅकवर असल्यामुळे सर्व समाज शांत आहे आणि झालेल्या हत्याऱ्याला पूर्ण शिक्षा मिळाली पाहिजे हीच समस्त उरणकरांची मागणी तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद